तर मित्रांनो, तुम्ही म्हणता संगीता तुम्ही आम्हाला ही घरी का दाखवायला लागला, तिकडं कोण बाया चालली काय, हो की नाही असं म्हणता ना. तर चला मी तुम्हाला दाखवते आज काय माहिती आहे का, आज आलो होतो आपण बदनापूर, जालन्याच्या पलीकडे बरं का बदनापूर.
क्या कर सकते हैं?
आणि इथं आलो होतो आपण आज खास या टेलरकडं. तर हे जे टेलर आहेत का, तर हे सगळ्या प्रकारचे आहे ना, जे म्हणजे जेवढे प्रकारचे काष्टे आहेत, जसे की शॉर्ट काष्टा नाही का ते मुंगळा पिक्चरमध्ये, हा ते काष्टा, अजून ब्राह्मण पेशवाई, नऊवारी काष्टा जे लावणीमध्ये ज्या घालतात बायका त्या काष्टा, प्रकार काष्टाचे भरपूर प्रकार असतात हा, जेवढे प्रकार आहेत का तेवढे हे दादा शिवतात. आणि हो हे येव म्हणजे असे याचेच नाही देत समजा शिवून, तर हे कलाकार जे लोक आहेत का, मोठे मोठे कलाकार आहेत का, त्यांचेसुद्धा हे काष्टे शिवून देतात. तर खरंच सांगायला लागले भावांनो बहिणींनो, एक नंबर काष्टा शिवून देत आहे आणि एकच घंट्यात काष्टा शिवून देत आहे, जास्त तुम्हाला हे नाही लागत. हे त्यांचा मोठा मुलगा आहे, तो लहान मुलगा आहे. आणि हे दादा तर यांची आहे ना म्हणजे ही तिसरी पिढी बरं का भावांनो बहिणींनो, तिसरी पिढी ही जे हे शिवणकाम यायचं चालू. आणि खरं सांगायला लागले एक नंबर काष्टा शिवून देत आहे भावांनो बहिणींनो. जर तुम्ही कधी आले बदनापूरला, जर कधी जर समजा तुम्हाला शिवूनच घ्यायचं असलं तर नक्की म्हणजे नक्कीच घ्या यांच्याकडून शिवून. आणि ब्लाऊज पण शिवताय, घागरे पण शिवताय, ड्रेस पण शिवताय जेंट्सचे, सगळं सगळं. तर आम्ही गेलो तर इकडून साडी घेऊन गेलो होतो मी, नऊवारी साडी नेली होती. मग मला वाटलं का ते टाकावं लागतं ना, म्हणलं आमच्या इकडं गावाकडं कसं आहे तुम्हाला माहिती आहे ना भावांनो बहिणींनो, अंबडला एकदा जर समजा ब्लाऊज किंवा साडी, साड्या तर शिवून नाही घेतल्या म्हणा मी, ब्लाऊज शिवून टाकलं शिवायला टाकलं तर ते दोन महिने भेटतच नाही आहे. साडी पुरी पार खरा हे होऊन जाती, जुनी होऊन जाईल, पण झंपर काय भेटत नाही म्हणजे ब्लाऊज. तर मला वाटलं आता दोन तीन महिने लागतात का काय काय माहिती आहे. भीमजयंती जवळ आली, भीमजयंतीची तयारी. तर ते म्हणे नाही थांबा तुम्ही एकच घंटा थांबा म्हणले. एक घंटा थांबलो होतो आम्ही, एकच घंट्यामध्ये परफेक्ट आणि एक नंबर शिवून दिली त्यांनी. कापली मस्तपैकी पटापटा. पहिलं तर असं वाटलं अरे यार आता आपली एवढी महागडी साडी घेतली आपण, काय माहिती यार येतंय का नाही यांना. म्हणजे तिथं त्याचं म्हणजे काही हे नव्हतं ना एवढं, म्हणजे लोकांचे दुसऱ्याचे जे घागरे ते देतात समजा काष्टी, तर तिथं नव्हतं शिवून दिलं. मग मला वेगळंच वाटलं. पण जेव्हा त्यांनी शिवली ना, काय सांगू राव, अरे अरे एकच नंबर एक, म्हणजे काय लेच म्हणजे लेच भारी झक्कास.
रजाला नको घेऊ का?
तर अशी मस्तपैकी त्यांनी कापली, इस्त्री मारली छानपैकी. मग त्यांच्या मुलाकडे ती शिवायला दिली, त्यांनी कापली. पहिले तर अस्तर पण घेऊन आले ते मी, अस्तर पण हो काष्टाला अस्तर पण लागतं या. एक तुम्हाला गोष्ट सांगते मी, मी पहिलीच वेळेस हा काष्टा शिवलाय. आणि हो याच्यावाला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आहे भीमजयंतीला मस्त मस्तपैकी तुम्हाला रील्स राहते आणि व्हिडिओ राहते छानपैकी. तर नक्की म्हणजे तुम्हाला आता सरप्राईजच आहे बघण्यासाठी. दाजी म्हणले चल आता लागू दे पैसे, म्हणले किती लागतात तर, तर आम्हाला भरपूर पैसे लागले बरं का. एक तर पेट्रोलाचा आम्हाला सातशे आठशे रुपये गेले. भावांनो बहिणींनो, काय सांगू तुम्हाला, खूप लांब आहे बदनापूर, खूप लांब.
बनवलं का? हा?